Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सोलापूर हायवे अक्कलकोट रोड येथील कर्जाळ या गावाजवळ भीषण अपघात, दुचाकी स्वार जागीच ठार. सविस्तर वृत्त पुढील भागात पाहू शकता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.